नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण अतिशय महत्त्वाच्या बाबींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही शिक्षक भरतीची प्रतीक्षा करत होता. आता शेवटी तुमचा प्रेफरन्स फॉर्म लॉक झालेला आहे आणि तुम्हाला सगळे विद्यार्थी आता सध्याला मेरिट लिस्टची वाट पाहत आहेत आणि नेमकं कट ऑफ काय लागू शकतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर विद्यार्थी मित्र हो, ज्या विद्यार्थ्यांना खूपच कमी मार्क्स आहेत ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुमचं मार्क्स जरी कमी असेल तरी जवळपास एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी हे या स्पर्धेतून बाहेर झालेले आहेत. तुम्हाला ऑलरेडी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकूण प्रेफरन्स फॉर्म लॉक झालेले एकूण विद्यार्थी एक लाख छत्तीस हजार आहेत आणि आपले एक्झाम ॲपेअर होणारे विद्यार्थी दोन लाख सोळा हजार चारशे पंचेचाळीस होते. म्हणजे जवळपास एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी हे या स्पर्धेमधून बाहेर आहेत. ओके, तर हंड्रेड पर्सेंट कट ऑफ तर हा कमी लागणार. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की खूपच कमी मार्क्स असतील तर आम्हाला विथ इंटरव्ह्यूमध्ये काही चान्स आहे का? तर आता तुम्हाला माहिती आहे जवळपास पंधरा हजार ज नऊशे पन्नास जागा ह्या डायरेक्ट भरल्या जाणार आहेत. ओके, तर तुमच्या एकूण जागा किती आहेत? एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर ह्या जागा आहेत. तर त्यापैकी संस्थेमध्ये एकूण जागा तुम्ही पाहू शकता पाच हजार सातशे अठ्ठावीस जागा ह्या संस्थेमध्ये विथ इंटरव्ह्यूच्या भरल्या गेल्या जाणार आहेत. ओके, विविध विषयांवरती. ओके, तर याचा कट ऑफ देखील तुमच्या विषयानुसार आणि तुमच्या माध्यमानुसार हा चेंज होणार आहे. कट ऑफ जो आहे तर हंड्रेड पर्सेंट याच्यावरती आपल्याला सांगता येणार नाही, पण कट ऑफ हा नक्कीच कमी लागू शकणार आहे. ओके, कारण बरेच विद्यार्थी हे याच्यामध्ये बाद होऊ शकणार आहेत. तर विद्यार्थी मित्र, त्यानंतर पहा संस्थेमध्ये एकूण जागा किती आहेत? पाच हजार सातशे अठ्ठावीस. ओके, तर यापैकी मॅक्झिमम विद्यार्थी हे डायरेक्ट विथ इंटरव्ह्यूसाठी अपेअर होतील पाच हजार सातशे अठ्ठावीस आणि एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागा ह्या जो टोटल भरणार आहेत. त्यापैकी त्यातल्या तुम्ही मायनस करू शकता पाच हजार सातशे अठ्ठावीस, म्हणजे जवळपास पंधरा हजार नऊशे पन्नास जागा ह्या डायरेक्ट विदाऊट इंटरव्ह्यूच्या ह्या भरल्या जाणार आहेत. ओके, त्यानंतर उर्वरित जागा ज्या आहेत पाच हजार सातशे अठ्ठावीस ह्या विथ इंटरव्ह्यूच्या असणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत तर एकाच तीन असं रेशो असणार आहे इंटरव्ह्यूमध्ये. तर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी नेमकी तयारी काय करावी लागणार आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला त्याचं प्रिपरेशन करायचं आहे, इन शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. जरी तुम्हाला कमी मार्क्स असतील तरी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इथं चान्स हा मिळू शकतो. शेवटपर्यंत तुम्ही प्रयत्न सोडू नका, कारण बरेच विद्यार्थ्यांना चे मला कमेंट्स आले की सर आम्हाला सत्तर ऐंशी नव्वद असे मार्क्स आहेत तर आमचा काय याच्यामध्ये भरतीमध्ये चान्स आहे का? तर शेवटीपर्यंत तुम्ही होप सोडू नका, कारण तुम्ही आता पाहताय प्रेफर एक्झाम दिल्यापासून प्रेफरन्स फॉर्म लॉक करेपर्यंत जवळपास एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थी हे या स्पर्धेतून बाहेर झालेले आहेत. म्हणजे तुमचं कॉम्पिटिशन हे इथं खूप कमी झालेलं आहे. ओके, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रो. त्यामुळे बी पॉझिटिव्ह राहा. मार्क्स कमी असतील तुम्ही शेवटपर्यंत टिका याच्यामध्ये, कारण पहा बरेच विद्यार्थी अजूनही ज्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन पूर्ण नाही आहे, ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी नाही आहे किंवा नॉन क्रिमिनल नाही आहे, असे बरेच डॉक्युमेंटेशनचा प्रॉब्लेम असणारे बरेच कॅन्डिडेट्स आहेत. त्यामुळे तुम्हाला एक इथं संधी मिळ मिळण्याचे चान्स आहे. तर पाहता पाच हजार सातशे अठ्ठावीस जागेसाठी इंटरव्ह्यूसाठी एकाच तीन म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला तीन विद्यार्थी एका संस्थेवरती पाठवले जाणार आहेत. तर याची नेमकी तयारी तुम्हाला काय करायची पहा. ओके, आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्र हो. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण हे सांगण्यामागचं मुख्य हेतू काय आहे, तुमच्यासाठी नवीन नवीन डाटा अनालिसिस करून मी सतत तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, जेणेकरून सगळ्यांना याचा बेनिफिट व्हावं आणि शिक्षक भरतीपासून एकही विद्यार्थी हा वंचित राहिला नाही पाहिजे. ओके, हे याच्यामागचं सगळ्यात मुख्य कारण आहे विद्यार्थी मित्र. तर पहा, आता आपण स्टार्ट करूयात. जो महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहेत, पाच हजार सातशे अठ्ठावीस जागा ह्या विथ इंटरव्ह्यूच्या आहेत. ओके, म्हणजे एका सा जागेसाठी तीन कॅन्डिडेट्स इथं पाठवले जाणार. आता याच्यामध्ये पहा तुम्हाला नेमकं करायचं काय आहे. बघा, एका जागेसाठी तीन कॅन्डिडेट म्हणजे स्पर्धा थोडीशी कमी असणारच आहे. ओके, पण तिथे पण देखील तुमचा सब्जेक्ट आणि तुमची कॅटेगरी देखील खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि तुमचं माध्यम. ओके, जर तुम्ही एखाद्या कॉलेजवरती कॉलेज आहे आणि त्या संस्थेवरती तुम्ही जाता जाता तुमचा फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल किंवा मॅथमॅटिक्स असेल, म्हणजे अकरावी बारावीसाठी तुम्ही तिथे जाता आता आणि तुमचा स्कोर कमी आहे. सपोज आपण एक जनरल एक्झाम्पल घेऊयात, एखाद्या कॅन्डिडेटचा स्कोर हा सत्तर आहे आणि अजून एक कॅन्डिडेट्स आहे त्याचा स्कोर नव्वद आहे. ओके, असे दोन कॅन्डिडेट्स आणि अजून एक आहे त्याचा स्कोर एकशे दहा आहे. ओके, किंवा आपण त्याचा साठ स्कोर पकडूया, एक सत्तर, एक साठ आणि एक नव्वद. तर याच्यामध्ये जास्त स्कोर नव्वदवाल्याचा आहे. पण एक महत्त्वाचा पॉईंट तुम्ही नोट करू शकता. आता इथं सब्जेक्ट फिजिक्ससाठी तुम्ही जाताय. ओके, एकाच तीन तीन जण तुम्ही तिथं इंटरव्ह्यूला जाणार आणि तीनपैकी त्यांना एकाला तिथं सिलेक्ट करायचं आहे. तर मॅक्सिमम बघा, त्याचा क्रायटेरिया तुम्हाला ऑलरेडी मी एका व्हिडिओच्या माध्यमातून दिला होता की तुमचा जे इथं भरतीची जी संधी असणार आहे ते कशाच्या माध्यमातून असणार आहे, तुमचा जो काही स्कोर आहे, ओके, स्कोर फर्स्ट बघितला जाणार, त्यानंतर स्कोरनंतर तुमचा डेमो घेतला जाणार. ओके, डेमो म्हणजे ज्या विषयाचे तुम्ही एक्सपर्ट आहात, फिजिक्स आहे तर फिजिक्सवरती तुमचा डेमो बघितला जाणार, तिन्ही कॅन्डिडेटचा डेमो पाहतील, त्यानंतर विद्यार्थ्यांचा फीडबॅक तिथं घेतला जाणार, कशा पद्धतीने तुम्ही प्रेझेंटेशन करत आहात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमचं प्रेझेंटेशन जर व्यवस्थित नसेल आणि तुमचे मार्क्स जरी खूप चांगले आहेत, नव्वद मार्क्स आहेत, पण विद्यार्थ्यांना तुमचा डेमो आवडलेला नाही आहे. ओके, आणि दुसरा साठ मार्क्सवाला विद्यार्थी आहे पण त्याचा डेमो अतिशय उत्कृष्ट झालेला आहे, विद्यार्थ्यांना खूप आवडलेला आहे. तुम्ही इंटरव्ह्यूच्या सगळ्या फेज क्रॅक केलेल्या आहेत, टेक्निकल असेल, बाकी सगळ्या जे काही सब्जेक्ट एक्सपर्ट तुम्हाला जे काही प्रश्न विचारतील त्याच्याबद्दल तुम्ही पूर्णपणे व्यवस्थितरित्या पॉझिटिव्हली आन्सर दिले आहेत. तर हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी मित्रो, ज्या विद्यार्थ्यांना साठ मार्क आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना नव्वद मार्क आहेत अशा वेळेस कम्पेअर केलं तर साठवालासुद्धा तिथं हंड्रेड पर्सेंट लागू शकतो, कारण त्याचा डेमो उत्कृष्ट झालेला आहे. बाकी सगळ्या ज्या काही टेक्निकल क्वेश्चन्स आहेत ते त्यांनी व्यवस्थितरित्या हँडल केलेलं आहे, विद्यार्थ्यांचा फीडबॅक चांगला आहे, तर शंभर टक्के नव्वदवाल्यापेक्षा साठवाला देखील तिथं लागू शकतो. म्हणजे असा क्रायटेरिया ठरू शकतो. जर मार्क्स कमी आहेत म्हणून तुम्ही निगेटिव्ह थॉट्स माइंडमध्ये घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांचा एक्सपिरियन्स चांगला आहे, आठ नऊ वर्षाचे मॅक्झिमम कॅन्डिडेट्स आहेत, आठ नऊ दहा वर्षाचे एक्सपिरियन्स आहेत, तर तुमचा एक्सपिरियन्स तिथं हंड्रेड पर्सेंट काउंट केला जातो, कारण ते तिथलं तुमच्या डेमो थ्रू ते दिसून जातं की तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, तुमचं तुम्ही त्या सब्जेक्टमध्ये किती एक्सपर्ट आहात. ओके, तर त्यानुसार तिथं तुम्हाला संधीही मिळू शकते. तर बरेच विद्यार्थ्यांनी मला फोन केले होते की मेसेज केले, सर आमचा मार्क्स कमी आहे, आम्ही प्रयत्न करू का नको. तर बी पॉझिटिव्ह राहा, ट्राय करा शेवटपर्यंत, हंड्रेड पर्सेंट चान्स ही अस आहे. कारण पहा, तुम्हाला मी उदाहरण दिलं, जर तुम्ही व्यवस्थितरित्या इंटरव्ह्यूची तयारी केली चांगलं, ज्या संस्थ अजून एक महत्त्वाचा मुद्दा, ज्या संस्थेवरती तुम्ही जाणार आहात त्या संस्थेबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन काढून घ्या. ओके, जेणेकरून त्याच्याबद्दल जरी तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले तर तुम्हाला ते सांगता आले पाहिजेत. ओके, मॅक्झिमम त्याच्यावरती काही जास्त क्वेश्चन तुम्हाला विचारणार नाहीत, पण बी जनरल क्वेश्चन्स तुम्हाला विचारू शकतो, ते तुम्ही सांगू शकता, कारण तो एक तुमचा पॉझिटिव्ह अप्रोच होऊ शकतो. ओके विद्यार्थी मित्रो, समजते सर्वांना. तर काय करायचं आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचा तुमचा डेमो जो आहे तो उत्कृष्ट झाला पाहिजे. ओके, ज्या सब्जेक्ट आहेत, सपोज तुमचं बायोलॉजी आहे, केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे किंवा मॅथ्स आहे, तर सगळे विषय व्यवस्थितरित्या सगळे जे काही तुमचे टॉपिक्स आहेत त्या सब्जेक्टचे. ओके, जर तुमचा केमिस्ट्री असेल, केमिस्ट्रीमधील सगळे टॉपिक अकरावी बारावीचे व्यवस्थितरित्या वाचून जावा. ओके, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न त्याच्यावरती विचारला गेला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाचा, जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलेलं नाही तर सहज तुम्ही तिथं सांगू शकता की मला याचा आन्सर माहीत नाही. तर बरेच विद्यार्थी काय करतात, चुकीचे उत्तर देतात, त्यामुळे तुमचा तिथं एक निगेटिव्ह फीडबॅक पडतो. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही करू नका, कारण मी आतापर्यंत पाहतोय बऱ्याच विद्यार्थ्यांना की जर तुम्ही अशा पद्धतीनं तुमचं पहिल्याच सुरुवातीला तुमची छाप पाडली तर तिथं तुमचं त्या स्पर्धेतून बाहेर होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर हंड्रेड पर्सेंट तर सगळेजण परफेक्ट नसतात, तर काही तुम्हाला आलं नाही तर तुम्ही तिथं सहज सांगू शकता की मला याचा आन्सर माहीत नाही. ओके, तर तुम्हाला जो तिथं तुमचा तुमची जी काही इंटरव्ह्यू घेणारे पॅनल्स आहेत ते तुम्हाला बाकी दुसरे प्रश्न विचारू शकतात आणि त्या बाकीचा प्रश्न देखील तुम्ही बी पॉझिटिव्ह आणि एक कॉन्फिडन्स लेवल सो महत्त्वाचा आहे. कॉन्फिडंटली तुम्ही आन्सर दिलं, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन तिथं पक्का असतं. ओके, शेवटपर्यंत लढत राहा आणि प्रयत्न करा आणि चांगला डेमो रेडी करा. ज्या सब्जेक्ट तुम्ही शिकवता, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल, व्यवस्थितरित्या पूर्ण सब्जेक्ट हँडल करा आणि एक दोन तीन लेसन्स प्रत्येक ह्याच्यामध्ये एक कमीत कमी दोन डेमो तरी तुम्ही रेडी करा. ओके, सपोज तुम्ही केमिस्ट्रीचे असतील तर जर त्यांनी विचारलं फिजिकल केमिस्ट्रीवरती डेमो द्या तर तो तो तुमचा रेडी असला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही सांगितलं की माझं प्रिपरेशन नाही तर तुमचा एक निगेटिव्ह फीडबॅक होऊ शकतो. जर तुम्हाला सांगितलं ऑर्गॅनिकवरती एक डेमो द्या तर ऑर्गॅनिकवरती द्यायला देता आला पाहिजे, इनऑर्गॅनिकवरही देता आला पाहिजे, लाईक दिस. ओके, जर तुम्ही बायोलॉजीचे कॅन्डिडेट्स असाल, झुलॉजी किंवा बॉटनी, कशावरती तुम्हाला डेमो विचारला तर तुमचा एक कमीत कमी दोन डेमो हे रेडी असले पाहिजेत आणि व्यवस्थितरित्या तो टॉपिक तुम्ही थरोली वाचला गेला पाहिजे. तर शंभर टक्के तुम्ही जर या पॉझिटिव्ह अप्रोचनं हाय कॉन्फिडन्स तिथं गेलात, तुमचं त्याच्यामध्ये सिलेक्शन हे पक्का आहे. ओके, तर असं निगेटिव्ह थॉट्स आणू नका की मार्क्स कमी आहेत, होण्याचे चान्स आहेत की नाही. तर शंभर टक्के तुम्ही तर संधी तुम्हाला ही मिळू शकते, पण प्रयत्न करा. ओके, शेवटपर्यंत प्रयत्न करा. जर त्यावेळेस कॅन्डिडेट्स जर अवेलेबल असतील तर hundred percent will get a chance. Okay विद्यार्थी मित्र हो, so thank you so much for watching this video.